हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया सुरू आहे. तुमच्यापैकी असंख्य लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण सुद्धा केलेली आहे आणि तुमच्यापैकी असंख्य लाडक्या बहिणी आहेत, लाखो लाडक्या बहिणी आहेत की त्यांची अजूनही eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. त्यातच सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे की हे केल्यानंतर म्हणजे eKYC केल्यानंतर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींची जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद होऊ शकतं. सरकारची मोठी अपडेट आलेली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल eKYC ची शेवटची तारीख जर बघितली असेल तर 18 नोव्हेंबर आहे असं आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ त्यांनी पोस्ट केलेलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की 18 नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला eKYC करणं कंपल्सरी आहे. म्हणजे eKYC केली तरी तुम्ही अपात्र ठरणार आहात आणि नाही केली तरी सुद्धा अपात्र ठरणार आहेत. मग त्या eKYC केल्यानंतरचे कारण कोणते कोणते आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर बघितले असेल महाराष्ट्रामध्ये अशा असंख्य लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सेकंड OTPचा इश्यू होतोय. त्याच्यामध्ये वडील आणि पती या दोघांपैकी कोणाची तरी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आपल्याला टाकावी लागत आहे आणि असंख्य बहिणींकडे वडील पण नाही आहे, पती पण नाही आहेत, सोबत पतीसोबत राहत नाही आहेत किंवा राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, तर सरकारने अजूनही अपडेट दिलेली नाही आहे. तर ते काल शनिवारपर्यंत सरकार अपडेट देणार होतं, पण सरकारने अजूनही अपडेट केलेली नाही आहे. तर आता सोमवारचा वेट करावा लागेल आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो कोणाचा सेकंड OTP द्यावा ते तरी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. eKYC केल्यानंतर कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र ठरू शकतात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुमच्यापैकी पहिल्यांदा जर कोणी व्हिडिओला बघत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की ऑथेंटिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला मुद्दा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. समजा एखादी परदेशी असेल, फॉर एक्झाम्पल एखाद्या दुसऱ्या राज्यामधून तो महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झाला असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल, तर आता या eKYC प्रक्रियेमध्ये सगळं काय होणार आहे, उघड होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून या जो महाराष्ट्राचा रहिवासी नसेल त्याचे महाराष्ट्राची लाडकी बहीण, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ काय होणार आहे, आता बंद होणार आहे. दुसरा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांनाच लाभ मिळणार आहे. म्हणजे काय, एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ भेटणार आहे, दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. एका कुटुंबामध्ये दोन महिला, एक अविवाहित आणि दुसरी विवाहित. ही सुद्धा अत्यंत महत्वाची आहे, कारण तुम्ही जर बघितले असेल वडील आणि पतीचा आधार क्रमांक यासाठी घेताय की फॅमिलीमध्ये किती मेंबर आहे, राशन कार्डमध्ये किती मेंबर आहे हे त्यांना माहिती पडेल. म्हणून एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच व्यक्तींना किंवा दोनच महिलांना लाभ मिळणार म्हणजे मिळणार, दोन पेक्षा जास्त महिलांचा आता लाभ बंद होणार आहे. हेच तुम्ही eKYC मध्ये सुद्धा प्रश्नामध्ये बघितलं असेल, एक अविवाहित दुसरी अविवाहित. पण सरकारने या ठिकाणी असं केलेलं आहे की दोन महिला मिळतील, म्हणजे दोन्ही अविवाहित असलं तरी चालेल, दोन विवाहित असलं तरी चालेल, एक अविवाहित आणि दुसरी विवाहित असली तरी चालेल. सोबत 21 वर्ष पूर्ण पाहिजे आणि कमाल 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. हे असे जो निकष आहे की ज्या बहिणींनी 21 वय कमी आहे पण त्या पद्धतीने त्यांनी 21 वर्ष दाखवलं आणि 65 पेक्षा कमी जास्त असून कमी दाखवलं, काही बहिणी आता अपात्र ठरणार आहे. यासाठी eKYC जो सेकंड OTP आहे तो आणलेला आहे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. त्या बहिणींकडे स्वतःचं अकाउंट नाही आहे, स्वतःचं बँक अकाउंट नाही आहे आणि त्यांचाच बँक अकाउंट आधारशी, त्यांच्या आधारशी संलग्न नाही आहे, त्याला आपण बँक सीडिंग म्हणतो. अशा बहिणींचे सुद्धा आता पैसे बंद होणार आहे eKYC नंतर लाडक्या बहिणींनो. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. इथे जर तुम्ही बघितलं असेल तर कुटुंब ही संकल्पना दिली आहे, फॅमिली. आणि फॅमिली म्हणजे कोण? तुमच्या राशन कार्डमध्ये जितकेही लोक असेल, आई बाबा असेल, बहीण भाऊ असेल, बरोबर, काका असेल, काकू असेल, या सर्वांचं मिळून 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नको, तरच तुम्हाला तो लाभ सुरू राहील, अदरवाईज तुम्हाला लाभ सुरू राहणार नाही. त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य आय करदाता आहे, म्हणजे जो ITR file करतो, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतो, त्या लाभार्थ्यांना लाभ मिळणं आता बंद होणार आहे. म्हणून eKYC प्रक्रिया करून घेतली जाणार आहे. आणि तो सेकंड OTPचा जो इश्यू आहे ना, तो या ठिकाणी आपल्याला समजून येतं की इथून माहिती पडेल त्या फॅमिलीमध्ये राशन कार्डमध्ये असलेल्या पैकी कोण इन्कम टॅक्स भरत नाही हे आता इथून. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत आहे, तथापि 2.5 लाखापेक्षा उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार किंवा कर्मचारी पात्र होणार नाही, अपात्र. म्हणजे काय, सरळ लक्षात घ्या, तुमच्यापैकी तुमच्या फॅमिलीमधलं, कुटुंबातलं कोणी जर सरकारी कर्मचारी असेल, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा स्थानिक राज्य संस्थांमध्ये किंवा कंत्राटी बेसिस म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर तुम्हाला हायर केलं आहे आणि तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे फॅमिलीचं, तर अशा बहिणींचा सुद्धा आता लाभ काय होणार आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असाल तर आता तुम्हाला KYC करा या eKYCच्या माध्यमातून जर तुम्ही बघितलं असेल तर सरकारला लक्षात येत आहे एक महिला एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहे का, म्हणजे जर संजय गांधी निराधार योजना झालं, PM शेतकरी जे नमो योजना आहे त्याच्यामध्ये लाभ झालं, त्याच्यानंतर <clears throat> Shravanbal निराधार योजना आहे, त्या काही ज्या योजना आहे लाडक्या बहिणी, जर तुम्ही त्या योजनांचा लाभ घेत असाल आता 1500 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला नाही आहे, बरोबर. ते एखादी योजना असेल, फॉर एक्झाम्पल आपण जर म्हटलं संजय गांधी निराधार योजना, ते तुम्हाला 1000 रुपये मिळत असेल, त्याला या योजनेचे लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये मिळतील, असं करून तुम्हाला दिले जाणार आहे. त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आणि आता जो प्रेझेंटमध्ये आमदार आणि खासदार असेल यांना काय गरज आहे, बरोबर, त्यांना गरज नाही आहे. ते आपल्या महाराष्ट्रातील महिला असेल, फॅमिलीमध्ये कोणी आमदार असेल किंवा खासदार असेल आणि त्याच्या कुटुंबातील जर लाभ घेत असेल तर त्यांना आता ते eKYC मध्ये अपात्र ठरतील. त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आता आहेत. ते आता सरकारने eKYC काही निकष लावलेले आहेत लाडक्या बहिणींनो, ते आता त्याला इथून अपात्र ठरवणार आहे. त्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नेहमी सांगत होतो, तुमच्या नावाने किंवा तुमच्या कुटुंबातील लोकांनी फोर व्हीलर घेऊ नका, फोर व्हीलर घेऊ नका. कारण हे जे सरकार काय करतं, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना सुद्धा अपात्र ठेवत आहे, फक्त ट्रॅक्टर वगळून. म्हणजे तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर फोर व्हीलरमध्ये येत नाही, पण बाकीचे जे फोर व्हीलर वाहने आहेत, काही बहिणींचं पोट हे फोर व्हीलर आधारित आहे, कॅब ड्रायव्हिंग करतात पुणे मुंबईसारखे, पुणे मुंबई या शहरांमध्ये किंवा गावाखेड्यांमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस करतात. अशा लाडक्या बहिणींचं त्या कशावर आहे, फोर व्हीलर आहे. पण ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्या लाडक्या बहिणींना लाभ भेटणार नाही आहे, लाभ बंद होणार आहे. आणि हे सगळं सेकंड OTP मध्ये मिळणार म्हणजे मिळणार आहे आणि सापडणार आहे. आणि याच्यानुसार ऑलमोस्ट लाडक्या बहिणींनो 70 लाख बहिणी, 70 लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत असा आकडा समोर आलेला आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी ह्या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणी पोहोचवा, जेणेकरून सरकार त्याला अपात्र ठरणार नाही. कारण जर एकदा हा लाभ बंद झाला लाडक्या बहिणी की पुन्हा चालू करण्याला खूपच इश्यू निर्माण होतात. आपण नेहमी सरकारी ऑफिसेसमध्ये जातो, पंचायत समितीमध्ये जातो, अंगणवाडी सेविकांकडे जातो, त्यांचं उत्तर मिळतं की आम्हाला या योजनेबद्दल. म्हणून लाडक्या बहिणींनो, जर तुमचा लाभ बंद झाला तर तो चालू करता येणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणी, कारण जर तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट केला लाडक्या बहिणींनो, सरकार सुद्धा बघतील आणि हे लक्षात येईल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लागणार आहे, बरोबर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या संस्थांच्या निवडणुकीमध्ये सरकारला एवढंच आहे ते पराभव बघू शकत नाही आणि त्यांना जर पराभव बघायचा नसेल, की जे निकष आता त्यांनी लावलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, फोर व्हीलरचे 2.5 लाखाचं फाईल किंवा एका कुटुंबामध्ये, मला सांगा रे, 2.5 लाख तर कमवणारच आहे, 2.5 लाखाचं जर फॅमिलीचं 4 लोक असेल तर चारही लोक कमवत आहे, महिन्याचा 1000 रुपये जरी दिवस पकडला, तीच बघा 2.5 लाखाच्या वरती होऊन जातं. म्हणून हे ज्या सगळ्या अटी आहेत या कराव्यात, कोणत्याच प्रकारचे निकष लावायचे नाही. कारण निवडणूकपूर्वी सरकार कोणतेही निकष न लावता पैसे वाटप करतात आणि नंतर सरकार काय करतं, KYC आणतं, पडताळणी करतं, हे करतं, ते करतं, OTP करतात. लाडक्या बहिणींनो, आता तुमची गरज आहे, तुम्ही नक्की महाराष्ट्रात तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला लाभ जो चालू आहे तोच लाभ कंटिन्यू चालू राहील. सोबतच लाडक्या बहिणींनो, तर आता तुम्ही बघितलं असेल 16वा हप्ता आपल्याला भेटणार आहे, कारण की GR आलाय गेल्या 4 दिवसाच्या अगोदर. आता तुम्ही जर बघितलं असेल तर आचारसंहिता लागणार आहे 15 नोव्हेंबर, आणि तर 15 नोव्हेंबरच्या अगोदर 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता याचा GR आलेला नाही तर तुम्ही लक्षात घ्या, तर तुम्हाला लाडक्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी असे महिन्याचे होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून 16वा हप्ता आपल्याला भेटेलच आता 3, 4, 5 मध्ये सोमवारपासून मिळणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, मला एवढं म्हणायचं आहे की हा 17वा हप्ता आपल्याला भेटायला पाहिजे, म्हणजे 16व्याचे 15 आणि 17व्या हप्त्याचे नोव्हेंबर महिन्याचे 1000 रुपये द्यावे, अन्यथा तुमचे हप्ते आहेत ते पण केले जातील आणि तुम्हाला मदत मिळणार नाही. म्हणून लाडक्या बहिणी सपोर्ट करा, जेणेकरून आपला जो हप्ता आहे मिळाला पाहिजे. जय.